नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्या व्हिडिओची व्हिडिओचा विषय चालू आहे की वास्तुशास्त्र. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर वास्तुशास्त्रामध्ये प्लॉटच्या विषयी, वास्तुविषयी मी वेगवेगळ्या पद्धतीची माहिती आपणासमोर मांडत आहे. त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होत असेल अशी मी आशा व्यक्त करते. आणि आजच्या व्हिडिओचा विषय आहे वास्तुशास्त्र. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपल्या वास्तूच्या आजूबाजूला काय असावं, दरवाजातील तुळशी वृंदावन, साईडला जे भंगारचं ढीग पडलेला असतो तो कुठे असावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वास्तूच्या बाहेरील म्हणजे वास्तूच्या बाहेर जे संडास बांधले जातात ते कोणत्या दिशेला असावे किंवा त्याचा आपल्यावर किंवा आपल्या जीवनावर काय परिणाम होतो. तर वास्तूच्या ईशान्य दिशेला जर संडास असेल तर त्याचा कुटुंबावर विपरीत परिणाम होतो. सर्व कुटुंब काय होतं तर उद्ध्वस्त होतं. त्याचप्रमाणे पूर्व मध्य जर असेल तर धनक्षय होतो आणि अनारोग्य होते, म्हणजे कुटुंबातील सदस्याचे आरोग्य काय होते तर बाधित होत असते. त्याचप्रमाणे वास्तूच्या आग्नेय दिशेला जर संडास असेल तर तो दक्षिण बाजूस असावा. वास्तूच्या पूर्व भिंत जी आहे तिला लागून तो नसावा, कंपाऊंड भिंतीशी संलग्न चालेल. त्याचप्रमाणे दक्षिण मध्यामध्येही संडास चालत नाही. नैऋत्य बाजूस असेल तोही अशुभ आहे. संडास आपल्या वास्तूच्या पश्चिम मध्यामध्ये चालेल, म्हणजे आपल्या वास्तूबाहेर जर आपल्याला संडास बांधायचा असेल तर पश्चिम मध्य बाजूस आपण बांधू शकतो. त्याचप्रमाणे वायव्य भागातही आपण संडास बांधू शकतो, तोही अतिउत्तम असतो आपल्या आरोग्यासाठी. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूच्या बाहेर स्नानगृह, आपण जे बाथरूम म्हणतो ते वास्तूच्या बाहेर जर असेल तर ईशान्य बाजूस असेल तर अनारोग्य, धनक्षय आपला होत असतो. पूर्वमध्ये चालत नाही, आग्नेयीलाही चालत नाही आणि दक्षिणेला चालतो. म्हणजे आंघोळीचा जो बाथरूम आहे तो आपल्या वास्तूच्या दक्षिण दिशेला चालू शकतो. त्याचप्रमाणे नैऋत्येलाही चालत नाही, पश्चिम मध्य दिशेला आपला बाथरूम जो आहे तो चालतो. त्याचप्रमाणे उत्तर मध्यमध्येही आपण आंघोळीसाठी बा बाथरूम बांधू शकतो. त्याचप्रमाणे संडास टॉयलेटची जी सीट आहे, जो भांडा आहे त्याची दिशा काय आहे तर उत्तराभिमुख, धन आणि आरोग्य वृद्धी होत असते. त्याचप्रमाणे दक्षिणाभिमुख आरोग्य आणि उत्तम पचन, पूर्वाभिमुख पोटाचे व अपचनाचे विकार आणि पश्चिमाभुख पश्चिमाभिमुख असेल तर अनारोग्य आपल्याला लाभत असते. अशा या चार दिशेला आपण सीटचा म्हणजे आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे आपण सीट बसू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या घराचं जे प्रवेशद्वार आहे ती अतिमहत्त्वाची बाब आहे. पश्चिमेस जर पर प्रवेशद्वार असेल तर पूर्वेसही आपल्याला ठेवायला पाहिजे. मग आपण जर पश्चिमेस प्रवेशद्वार करत असेल तर एक प्रवेशद्वार आपण पूर्वेला म्हणजे दोन्ही साईडने आपण प्रवेशद्वार ठेवायला पाहिजे. जर आपल्या वास्तूचे प्रवेशद्वार जर दक्षिणेला येत असेल तर उत्तरेसही आपण एक प्रवेशद्वार ठेवलं पाहिजे. त्याचप्रमाणे वास्तूस एकच प्रवेशद्वार असेल तर ते धनवृद्धिकारक असते. दोन प्रवेशद्वार असतील तर जीवन सुखी समाधानी असते. तीन प्रवेशद्वार अगर असेल आणि त्यापेक्षा अधिक असतील तर ते आपल्याला काय होतात, दुर्भाग्यकारक ठरतात. वरील द्वारे मोजताना घरातील सर्व जी दरवाजे आहेत ती विचारात घेतली पाहिजे. तर दोन प्रवेशद्वारे म्हणजे पूर्व पश्चिम जे असेल ते आपणासाठी शुभ असते. पूर्व पूर्व उत्तर जर असेल तर ते शुभ आहे. पश्चिम उत्तरही शुभ आहे. दक्षिण पश्चिम अशुभ आहे आणि दक्षिण पूर्वही अशुभ आहे. अशा प्रकारे आपल्या दरवाजांची रचना असायला हवी. ज्या वास्तूला तीन दरवाजे आहेत, तीन दरवाजे दक्षिण भाग दक्षिण दिशा सोडून जर तीन दरवाजे असतील तर ते शुभ आहे. त्याचप्रमाणे तीन दरवाजे पश्चिम दिशा सोडून असेल तर तेही शुभ आहे. तीन दरवाजे पूर्व सोडून असेल तर ते अशुभ आहे आणि तीन दरवाजे उत्तर सोडून असेल तर तेही अशुभ आहे. त्याचप्रमाणे नैऋत्य खोलीशिवाय कुठल्याही खोलीस तीन दरवाजे टाकू नये. चार दरवाजे वास्तू पूर्णपणे चुंबकीय दिशांना समांतर असल्याशिवाय करू नये. आता आपल्या वास्तूमध्ये किती दरवाजे असावेत आणि किती दरवाजे असल्यानंतर आपल्याला शुभ किंवा अशुभ त्याचा लाभ होतो. वास्तूला जर दोन दरवाजे असेल तर शुभ असते. आपल्या वास्तूला जर तीन दरवाजे असेल तर शत्रुत्व निर्माण होतं आपल्या आयुष्यामध्ये. वास्तूला जर चार दरवाजे असेल तर त्या वास्तूतील लोकांना दीर्घायुष्य प्राप्त होते. त्याचप्रमाणे वास्तूला जर पाच दरवाजे असतील तर घरामध्ये सतत आजारपण येत असतं. आपल्या वास्तूला जर सहा दरवाजे असतील तर संतती सुख आपल्याला मिळत नाही. सात दरवाजे जर आपल्या वास्तूला असेल तर मृत्यू भय असते. त्याचप्रमाणे आठ दरवाजे जर आपल्या घराला असतील तर धनवृद्धी ही होत असते. अशा प्रकारे या दरवाजांची संख्यानुसार आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सुख मिळत असते. तर वास्तुशास्त्रानुसार आपण या ज्या गोष्टींचा जर विचार करून आपल्या घरामध्ये जर बदल केला आणि ज्यांची वास्तू ऑलरेडी बांधलेली आहे त्यांनी काही बदल करावेसे ते समोरच्या व्हिडिओमध्ये मी आपणास सा नक्कीच सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतकंच बघणार आहोत की घरातील आपल्या वास्तूला दरवाजांची संख्या किती असावी आणि त्यानुसार आपल्याला काय लाभ होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. सर्वांना श्री स्वामी समर्थ.